हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. मी गावाकडचाच हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर हा बघा आमचा गावचा घर. हे बघा आमचं कसं आहे हे घर. तर आम्ही गावात 2च दिवस राहिलेलो होतो, जास्त दिवस राहिलो नाही. तर तिथे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मी तिथला व्हिडिओ तेव्हा शेअर नाही करू शकले, म्हणून मी आता शेअर करत आहे. तर इथे मी बनवत होती चहा आणि ठेवलेलं गरम पाणी पिण्यासाठी, कारण थंडीमुळे घसा एवढा खवखवत होता ना, गरम पाणी प्यावं म्हणलं. सकाळचा टाईम आहे आणि इथे चालू आहे आमची भाऊबीज. दिवाळी होऊन गेली तरीही आमची भाऊबीज झाली नव्हती, तर आम्ही इथे आता भाऊबीज साजरी केलेली आहे. आणि इथे या आहेत आमच्या ताई, म्हणजे नणंदबाई. एकुलती एक नणंदबाई आहे माझी. आणि आम्हाला आता दिवाळीत जायला भेटलं नाही ना, म्हणून आम्ही आता गेलो तर त्यांनी आता भाऊबीज केलेली आहे. तर ते त्याचे आयुषचे पप्पा आहेत आणि त्या ताई आहेत. तर आमच्यासाठी त्या थांबलेल्या भाऊबीज करण्यासाठी. तर आम्ही गेलो तेव्हा त्यांनी ती भाऊबीज साजरी केलेली आहे. आणि इथे आम्ही आता आजच दुपारी निघणार होतो जायला. तर मी माझ्या आईकडे थोडा वेळ थांबून मग आम्ही जाणार होतो, येणार होतो, उरणसाठी निघणार होतो. त्याच्यासाठी आमची घाई चालू आहे. सकाळ सकाळी मी खूप पटापट कामं आवरत होती, जेवण बनवत होती आणि इकडे हे भाऊबीज करत होती. माझी जाऊबाई कपडे वगैरे धुवत होती, कारण त्यांना पण निघायचं होतं त्यांच्या माहेरी आणि आम्हाला पण निघायचं होतं उरणला. तर मी माझ्या माहेरी थोडा वेळ थांबून परत लगेच संध्याकाळी उरणला निघणार होतो. आणि इथे आमचे मिस्टर कसे पाया पडतायत ते बघा बहिणीच्या. तर मी हसत होती. त्यांना कोणालाच माहिती नाही की मी व्हिडिओ शूट करते आणि व्हिडिओ हे यूट्यूबवर टाकणार आहे हे पण त्यांना माहिती नाही. तर इथे थोडं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर बसलेलो आहे झाडांखाली. त्या झाडाला आम्ही साड्यांचे झोके बांधलेले आहेत, कारण मुलांची खूप भांडणं होत होती, मुलं काही नीट राहत नव्हती, म्हणून 2 झाडांना 2 झोके बांधलेले आहेत. आणि त्याच्यापैकी एका झोक्यावर मी आणि अनिकेत बसलोय, म्हणजे माझ्या जावेचा मुलगा आहे अनिकेत. आम्ही दोघं बसलेलो आहे. तिकडं आयुषला एकट्याला एक झोका दिलेला आहे. आणि इथे आम्ही मस्त हवेला बसले झाडाच्या सावलीखाली. एवढं छान वाटत आहे ना इकडे की बस असं वाटतं की इथून नको यायला. इथे आयुष्मानी हा व्हिडिओ काढलेला आहे <laughs> माझा आणि अनिकेतचा. तर खूपच छान आमच्या घराच्या आजूबाजूला भरपूर अशी झाडं आहेत, खुलं असं मैदान आहे, खूप छान असं खुली खुली जागा आहे आणि इथे झाडं पण आहेत, मस्त वाटत आहे इथे. आम्ही झाडांच्या खाली मस्त सावलीत असं झोका खेळत बसलेलो आहे <laughs> साड्या बांधून. तर इथे आम्ही आजच निघणार होतो, गाडीला थोडा वेळ होता म्हणून आम्ही टाइमपास करत होतो. सगळं आवरून झालेलं आहे आमचं, बॅगा वगैरे पॅक झालेले आहेत, निघायचं होतं लगेचच आम्हाला. तर इथे आमचं चाललेलं मुलांसोबत मस्ती करायचं, झाडाखाली बसून आम्ही मस्ती करत थोडा वेळ टाइमपास केलेला आहे मुलांसोबत.
कारण सगळं आवरून बसलो आहे म्हणून मग आरामात राहिलो मुलांसोबत. तर हे आमचं घर असं दिसतं बाहेरून, हे बघा. तर आम्हाला आता निघायचं होतं. हा माझा भाचा आहे, तो सगळ्यांना चॉकलेट देतो. <laughs> तर आयुषचं तक्रार चालू आहे त्याच्याकडं, मला नको तू दे असा. तर आम्ही निघालो आणि आलो इथे आईच्या घरी. आईच्या घरी या दोघी आहेत माझ्या भाच्या, म्हणजे माझ्या भावाच्या मुली आहेत ह्या. तर मी त्यांच्यासोबत खूप मस्ती केली, रात्रभर थांबलो आम्ही तिथे आईकडे आणि दुसऱ्या दिवशी लगेच निघालो आम्ही उरणला येण्यासाठी, कारण रात्रीच निघणार होतो, आम्हाला गाडी नाही भेटली म्हणून. हे बघा, स्टॉपवर एवढी गर्दी होती ना, बस नव्हती भेटत. तर उमरग्यातून आम्ही निघालो आणि इथे आलो आहे पनवेलमध्ये. पनवेलमध्ये पण पहाटे उतरले उतरले मी थोडंसं शूट घेतले, तुम्हाला दिसतंय का नाही बघा हे.